हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर तुम्ही पुरणाची पोळी मऊ लुसलुशीत व्हावी यासाठी काय करता? तर तुम्हाला एक जुनी ट्रिक आहे, ती मी सांगणार आहे, जी मी प्रत्येक सणाला तेच करते. तर मी कणिक घेतलेली आहे, गहूपीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि रूम टेम्परेचरचं पाणी मळायला घेतलं आहे. पण पाणी घेतलेलं आहे, पण ते कसं मळायचं आहे, कितपत पाणी घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायची, घट्टसर गोळा मळून घ्यायचा त्याचा. आपण एरवी जी दररोज चपात्याला करतो त्यापेक्षा जास्त, थोडासा जास्त घट्ट मळून घ्यायचा. थोडं थोडं पाणी घालूनच मळलेलं आहे मी, बघू शकताय तुम्ही कितपत गोळा घट्ट झालेला असेल याचा तर अंदाज येतोच. आणि एक रिकामं भांडं घ्यायचं, त्याच्यात तो गोळा ठेवून द्यायचा आणि पाणी ओतायचं. पाणी किती ओतायचं, सगळा गोळा बुडेल एवढं पाणी ओतायचं त्याच्यात आणि दोन तासासाठी झाकून ठेवायचं. ही प्रोसेस कधी करायची, आपण डाळ शिजायला घातल्या घातल्याच पीठ मळून घ्यायचं आणि असं करून ठेवायचं. आता दोन तास झालेलेच आहेत, गोळा एकदम सरदलेला आहे पाण्याने बाहेरून, त्याच्या एक दोन लेयर तरी सगळ्या पाण्याने भिजलेले आहेत. आता त्याच्यात जे पाणी वरचं ओलं होतं ना ते सर्व त्याच्यात मुरवून घ्यायचं आणि तेल घालून घालून मळायचं, म्हणजे तो अजूनच मऊ लुसलुशीत होतो. दररोज आपल्याला ही ट्रिक करणं होत नाही, एवढा आटास करणं होत नाही, टिफिन करायचा असतो, दररोजच्या चपात्या करायच्या असते, त्यामुळे हे करणं होत नाही, पण पोळीसाठी तरी नक्कीच आपण हे करू शकतो. आता ह्याला अजून तेल लावून लावून आपटून घ्यायचा. जर का तुमच्याकडं पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरती पाट्यावरती वरवंट्याने ठेसून घेता येतं, पण आता आपल्याकडं नसतो, तुमच्याकडं असेल तर तुम्ही करू शकताय, माझ्याकडं नाही आहे, त्यामुळे मी ताटातच ती आपटून आपटून घेत असते आणि एकदम मऊ करत असते. एकदम मऊ लुसलुशीत गोळा करून घ्यायचा. जोपर्यंत आपल्या हाताला वाटत नाही ना हा एकदम मऊ झालेला आहे तोपर्यंत आपटून तेल लावून मळून मळून घ्यायचा आणि एक पाच दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा.
आणि नेहमीप्रमाणे पोळी लाटायची. आणि हा पुरण सारण भरण्याचा तर मी व्हिडिओ पहिलेच टाकलेला आहे, कशा पद्धतीने भरायचं, म्हणजे सारण भ योग्य भरलं तर आपली पोळी टम्म फुगते, आतलं सारण काटोकाट भरलं जातं, पसरतं. अशा पद्धतीने उंडा करून घ्यायचा आणि नेहमीप्रमाणे पोळी लाटायची. ह्या ट्रिक जुन्याच असतात, पण आत्ता मुलींचे ज्या नवीन असतात त्यांना हे माहीत नसतं, त्यामुळे ह्या खूप पॉवरफुल ट्रिक आहेत, जुन्याच आहेत पण. मऊ लुसलुशीत आणि काटोकाट पुरण गेलेली पोळी अशी टम्म फुगलेली होतीये. आणि त्याबरोबर अजून एक ट्रिक म्हणजे अशी की आता उन्हाळा लागणार आहे, उन्हाळ्यात आपली कणिक चपात्या करून राहिलेली आपण नेहमीप्रमाणे फ्रीजमध्ये ठेवतो आणि ती संध्याकाळी बघायची म्हणलं तर काळी पडलेली असते, तर ती पडू नये म्हणून थंड पाण्याने कणिक मळायची आणि तेल किंवा तूप लावून ती राहिलेली कणिक आपण व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवली तर उद्या सकाळी जरी काढली तरी ती काळी पडलेली नसती. बघू शकताय पोळ्या कसल्या सुंदर व्हायला लागलेत. तर अशाच पॉवरफुल ट्रिकसाठी जुन्या पद्धतीच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर आपल्यासारख्या ताईंना शेअर करा. कमेंटमध्ये मला सांगा तुमच्या पोळ्या कशा झाल्या ते. तोपर्यंत धन्यवाद.